ॐ गं गणपते नमः. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुचरणारविद्याभ्या नमः. अत गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाव मंगलमूर्ती, तुझे इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अवया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवादी देवा तू एकदंत, परिसे विज्ञापन ऐक माझी. माझा लाडीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तुमच सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरी पुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करशी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करिकरुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्नाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्रीगणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभुतना, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्र मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूळ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मजदेई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझ्या नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन दे कृपाळवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धीच्या अगाध ज्ञान, सिंदुरोदन देई पै. त्यासी पिसाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करुणी यथास्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता नवे कदा सत्यवार्ता. गणपती चरणी माता दिवाकार ठेवी.